ही कुटुंबाची निवडणूक नाही तर ajitpawar यांना सुप्रिया सुळे यांचा टोला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत प्रचार अंतिम टप्प्याकडे आलेला आहे. यंदाची ही निवडणूक वेगळी ठरत आहे, कारण राज्यातील राजकारणात सर्वात महत्त्वाचे असलेल्या पवार कुटुंबामध्ये फूट पडली आहे. आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. नुकतेच एका मुलाखतीत पवार कुटुंब एकत्र येणार नाही असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. त्यावर बोलताना सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की निवडणूक वैचारिक लढाई आहे आणि हे कुटुंबाची निवडणूक नाही. महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्ही निवडणुकीत उतरलो आहोत. आम्ही कुटुंबासाठी लढत नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेसाठी लढत आहे. आम्ही राजकारणात घरासाठी आलेलो नाही, आम्ही जनतेसाठी आलेलो आहोत आणि या भागातील शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. महागाई, भ्रष्टाचार, महिलांसाठी लढत आहोत. आम्ही राजकारणात समाजासाठी आलेलो आहोत, असं सुप्रिया सुळे यांनी ajitpawar यांना सुनावलं आहे. अदानी यांच्यासोबत झालेल्या बैठकीवरून ajitpawar यांनी यू टर्न घेतला आहे आणि त्यावर बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी पहिल्याच दिवशी म्हटलं होतं की हा विषय मला माहीत नाही. त्यांनी यू टर्न घेतलेला आहे, त्यांनाच प्रश्न विचारा. ajitpawar यांनी शरद पवार यांनी आपल्याकडे लक्ष दिलं नाही असा दावा केला आहे. या वक्तव्याचा सुप्रिया सुळे यांनी समाचार घेतला आहे. त्या म्हणाल्या, चार वेळा कोणाला उपमुख्यमंत्री केलं, मला, रोहितला की युगेंद्रला?
कुणाला उपमुख्यमंत्री केलं, मला का रोहितला का युगेंद्र?
अरे यार, तुमच्या बूमला आवाज येतोय का?
नाही नाही, मी प्रकाशित नाही करणार.
आम्हाला आवाजासाठी महत्वाचं आहे.
कोणाला हवं असेल ते
तुम्ही बूम पकडताय. दिसायला काय दिसणं महत्वाचं नसतं, आवाज येणं महत्वाचं.
राजकीय
पंकजा मुंडे या विधानावर अजितदादांपाठोपाठ पंकजा मुंडे ज्या भाजपच्या नेत्या आहेत, त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झाले. त्याच्यात काय आम्ही income tax, C B I, E D, ice बीस काही नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झाले. याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल. भारतीय जनता पक्षामध्ये फिफ्टी फिफ्टी, अर्धा पक्ष एक म्हणतो आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतो.
अजितदादांच्या विरोधात पवार
मोदींची सभा आज मुंबईमध्ये होते.
हे हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे?
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय, मात्र नीता पाटील अजितदादांचा प्रचार
नीता पाटील नाही, विजया पाटील. तुमच्या चॅनलवर होते नीता पाटील नव्हते, त्यांचं नाव विजया पाटील.
त्या प्रचार करणार आहेत.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा अधिकार आहे.
मुंबईमध्ये मोदींची सभा होते, मात्र अजितदादा त्या सभेला नसणार आहेत. ते नाशिक दौऱ्यावर येत आहेत. कुठल्याच अजित पवारांच्या पक्षातले नेते तिथं नाही.
मला नाही बाबा माहित, मेरा पूछो दुसरे के घर.
Bureau report, S B N Marathi, Baramati.